नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. लय गार लागतंय बाहेर, काय सांगायची. चला आतमध्ये. गार म्हणजे सोपं नाही गार, लयच गार लागते. आता पोर्चमध्ये चांगला उजेड दिसायला लागलाय. बल्ब फिल टाकले सगळं तर ओके मस्तपैकी. काय अपूर्वा चाललंय काय? जेवण चाललंय काय लागलं काय? अपूर्वा जेवती, स्वयंपाकाची तयारी चालली काय?
स्वयंपाकाची तयारी चालते.
करा करा मग काय. गार लागतंय बाहेर, म्हणलं चला इथं बसू. बाहेरच बसलो होतो बरं का दाजी. आणि म्हणलं म्हणजे बाहेर डोक्यात होतं बसायचं, मग परत विचार आला, म्हणलं लईच गार वार सुटले आपलं, काय इथं बसा आपलं मस्तपैकी सोफा सेटवर मस्तपैकी. तर चला बाबा ना बहिण, कसं आहे, बऱ्याच दिवसातून दाजी व्हिडिओ काढतोय. बऱ्याच दिवसात म्हणून बरेच दिवस झाले. बरं बाबा नवीन दाढी फिडी केली काय, बरं वाटतंय का नाही, म्हणजे बरं दिसतंय का नाही हे मला म्हणायचं विचारायचं तुम्हाला. आता काय आहे, दाजीची तब्येत आहे खराब, कामच असे मिळतात दाजीला तर करावं काय बाबा बहिणींनो, हमाल्याची कामं. मग आता मस्त खुर्ची बसून कामं मिळतात वॉचमॅनची याची त्याची, पण पगार पाणी नाही, काय करावं मग? परवडत नाही ना. आणि महिन्याने पगार कसं काय करायचं? आता दाजीने तुम्ही बघितलंय मार्केटचं काम काम लावून धरलेलं आहे, कांदा मार्केटचं. हाजरी चांगली पडती, होतंय थोडा त्रास, पण काय करता, पैसे आपले मिळतात, म्हणजे उगतं काम आहे ना ती, त्याच्यामुळं. आणि त्याच्यात हो, काळ नाही केलं बरं का डोक्याचं होतं, विचार करायचा डोक्यात, डोक्याला पुडी बी आणून ठेवली होती, पण ही दिवस मावळा टायमाला गार सुटलं आणि म्हणलं ती मी ती वाळणार बी नाही लवकर आणि गार जास्त लागन, म्हणून म्हणलं उद्याच्याला बघू काळं करायचं. आता तुम्हाला तर माहिती आहे बाबा ना, पण लग्नाचा कार्यक्रम आहे. तसं तुमच्या पूनमताईच्या आडीवर तर तुम्हाला दाखवलं लग्नाचा कार्यक्रम आहे. आणि कसं आहे, त्याच्यामुळंच दाजीने दाढी पिढी जरा केली, म्हणलं पाहुणे रावळे येत्यात जात्यात आहे का नाही. आणि त्यात 2-3 दिवस झालं दाजी घरी टेन्शन टेन्शन टेन्शन. तसं तर तुमच्या पूनमताईच्या आडीवर तुम्हाला तर दाखवलंच की दाजीचं काम सुटलं होतं हो. केलाय फोन परत त्यांनी या म्हणून. <clears throat> पण काय होतं माहिती आहे का बाबा पण, की एकदा कामाचा मूड गेला ना की गेला. काय होतं की गडी 5-6 जण होतो आम्ही, सगळेच बंद केले ते, आणि त्यातले 2-3 बोलवायचे, 2-3 दोघा तिघा जणांना बोलवायचं नाही, ते उगाच वाटतं ना राव, सवय लागून गेली एकत्र राहायचं, हां बसायचं उठायचं, म्हणजे करमून जायचं दिवसभर. आता तुम्हाला सांगतो, आम्ही नाहीत ना मार्केटला, तिथं 2-3 दिवस झाला मार्केटला नाहीत. बाकीचे जे आहेत म्हणजे मापाडी दिवाणजी ही ती शेतकरी लोक भरपूर येतात, करमत नाही. भरपूर फोन आले, तुम्ही नाही तर करमत नाही. काय करणार भावांनो बहिणींनो? आता कसं आहे, आता कामाला उद्या जायचं आहे. आता दाजीला लग्न घरचं आणि त्याच्यात सांगितलंय मला, जर उद्या तुम्ही जर कामाला आले तर कामाला घेऊ, जर नाही आले तर तुमचं काम सुटलं. करायचं काय भावांनो बहिणींनो? आता घरचं लग्न सोडून दाजीला उद्या कामाला जायची बारी आणि जावंच लागणार आहे. म्हणून मग तुमच्या पूनमताईला पोरीला म्हणलं तुम्हीच जावा लग्नाला, जरी घरातलं लग्न असलं तरी मी सांगितलं मग मला काही जमणार नाही यायला. नाही ना, सगळीच येत म्हणलं तर काय आपल्यापाशी काय आहे तिथं? सांगा बरं तुम्ही. आता त्याच्यात भावांनो बहिणींनो <clears throat> 2-3 दिवस घरी होतो, आराम केला, काही काम नाही केलं टेन्शनमुळं. नाही तर तुम्ही बघता कामावर आलं की दाजी ही कर ती कर ती कर ती कर, सारखं दाजी काम करीत असतो. पण ह्या वेळेस आहे ना कुठलंच काय काम नाही केलं. दाजी जर मूड असला, दाजी जर आनंद असला तर मग कामं करतो मी, नाही तर टेन्शनमध्ये असलं तर मग काहीच काम नाही करीत. 3 दिवस मी असे घातले की खाऊन पिऊन आपलं मजात झोपलो. मस्त वाटायचं भावांनो बहिणींनो, 2-3 दिवस झालं, बरेच दिवस झालं व्हिडिओ नाही टाकावा व्हिडिओ, आज टाकीन उद्या टाकीन. पण काय होतं माहिती आहे का, एक दिवस व्हिडिओ टाकायचा, त्याच्यावर 4 दिवस 8 दिवस व्हिडिओ नाही टाकायचा, मग ती बरोबर नाही वाटत आणि बाबा बहिणींना बी अपडेट राहत नाही. कसं काय करायचं मग? तरी बी चला आज म्हणजे विचार केला आणि म्हणलं व्हिडिओ टाकावाच बघ आहे का नाही. आणि तसं तर काय होतं की लय दिवसातून व्हिडिओ टाकलं की बाबा बहिणीला अपडेट जात नाही, मग व्हिडिओ चलत नाही. व्हिडिओ रेग्युलरमध्ये असलं तर बाबा बहिणीला कळतं बा की दाजीचा व्हिडिओ टाकतंय, दाजी येत्यात मग बघत्यात आवडीने. पण बघू आता चालू केलंय म्हणलं तर आता उद्याचा व्हिडिओ कवा कधी येतोय आणि कधी नाही. आता उद्या तर दाजीला 12-12:30ला कामाला जायचं आणि लग्नाचं तर सगळे 7-7:30लाच लग्नावाले गाडीत बसून जाणार. आता त्यात आज भावांनो बहिणींनो राजूभाऊच्या म्हणजे मुलाचा बड्डे, मग फोन केला होता राजूभाऊनी सकाळी लवकरच फोन केला होता, दाजी बड्डेला या. काय करायचं भावांनो बहिणींनो, मस्त वाटत होतं की त्याला जाताना कपडे फिपडे घेऊन जावं. आणि बड्डे कधी? संध्याकाळी. दाजीचा मुक्कामच पडला असता का नसता? बरं थंडी गारठ्या गोट्या दिवस, ह्यो लांब प्रवास काय सोपा नाही. आणि सकाळी मला वाटत होतं, म्हणलं चला जाऊन त्या जावा सासरवाडीला आणि आपला बड्डे साजरा करावा, वाढदिवस साजरा करावा आणि यावा माघारी. पण माघारी संध्याकाळी बड्डे म्हणल्यावर कधी तिथून कधी निघणार मी?
ही थंडी गारठा गोठ्या दिवस आपल्याला म्हणजे ही सहन होणार नाही, गाडी प्रवास करायचा थोडं सहन होणार नाही का? आणि जर मुक्काम पडला तर सकाळच्या बारी तिथून धावपळ. हं?
आज आहे ना बर्थडे.
हा.
आज वर्षाचं झालं.
हा, वर्षाचा झाला, बड्डे होता आज, बोललो होतं राजूभाऊनी, पण जाणं नाही झालं का आता येणं व्हायचं नाही म्हणून. उद्या ही लग्न, आता ही उद्या सकाळ
मला पण ध्यानात होता आज त्याचा बर्थडे म्हणून.
होतं ना.
हा.
काय करू बाबा बहिण, कुठं आता ही लग्न घरचं, इकडं बघावं का तिकडं बघावं का तिकडं बघावं, कुणीकडं बघावं. आता मागच्या वेळेस तुम्ही बघितलं दिवाळीच्या वेळेस, दिवाळी तुमच्या पूनमताईने फराळाचं बनवून दिलं, घेऊन गेलो, देऊन आलो तिथं. आणि म्हणजे सकाळी लवकर गेलो होतो म्हणून माझं येणं झालं 5-6 वाजेपर्यंत. आधार पडला तरी मला 7-8 वाजले घरी यायला. हां, आणि मग आता बड्डेला 6 वाजता बड्डे करणार, 7 वाजणार बड्डेला, असं काय तसं काय, मग तिथून निघणार कवा? निघता करता 7, 7:30, 8 वाजणार. आणि मग थंडी गारठ्या गोठ्या दिवस येणार का कसा दाजी सांगा बरं. सकाळच्या पारी धावपळ, ह्याच्यामुळं कॅन्सल केलं. परत राजूभाऊला फोन केला दुपारी. राजूभाऊ म्हणलं लग्न आहे उद्या इथं, परत दाजीला कामाला जायचं आहे, सगळे पाहुणे रावळे आल्यात, काय आता मी येणार नाही, नाराज काय होऊ नको, बघू पुढच्या वेळेस येऊ. काय म्हणायचं भावानं बहिणी, कारण कसं आहे परत म्हणलं आपण नाही जायचो, राजूभाऊला फोन नाही करायचो, ते वाट बघायचा तिकडं दाजी कसं यायना कसं यायना कसं यायना, मग त्याच्यामुळं कॅन्सल केलं, नाही गेलो बाबा ना बहिणी. नाराज झाला असं ना आता राजूभाऊ, कुणी का ना, पण बाबा आता दोघांनाच बोललो होतं, आम्हाला दोघांना या म्हणले होते, पण आता दोघं गेलो तिकडं, मुक्काम पडणार आणि दोघं मग इकडे धावपळ कवा करायची लग्नाला, ही कवा जाणार इकडे लग्नाला, मी कवा कामाला जाणार तिकडे, म्हणजे सगळं आहे ना आडवाडवत झालं बरं का, लय आडवाडवत झालं. म्हणून तर मग जाता नाही आलं, कॅन्सल केलं सासरवाडीला जायचं, नाही तर आज दौरा सासरवाडीचाच होता आपला. पांढरं लय दिसतंय का भावानं बहिणी राव, ठीक आहे, काळं केलेलंच झालं वर्ष मी, काय करणार. माझ्या बरोबरचे जोडदार आहेत ना माझे वर्गमित्र, त्यांचे अजून पांढरे केस झाले नाहीत आणि दाजीची पांढरे केस झाली आहेत, करायचं काय नेमकं? त्यांच्या कुडमुडं दाढी पिकायला लागली आताशी, आणि दाजी फार पांढरा झालाय. टेन्शन हो कामाचं, परपंचाचं, लेकरा बाळांचं, पहिल्यापासून ह्याच कामात काय टेन्शन म्हणलं की टेन्शननी माणूस लवकर पिकतो.
असू द्या, काय करता आता भावानं बहिणू. आणि त्या दाजीला काय नटायचं येड नाही कुठं, काय नाही, काय नाही, काय नाही. दाढी केल्यावर जरा भावानं बहिणू तब्येत खराब दिसते राव. आपलं बरं आहे, दाढीच आहे तीच. काय आता वय माणसाचं किती केलं तरी काळं केलं डोक्याचं आणि दाढी केली आणि काय केलं तरी काय दाखवतं का वय? नाही दाखवत. <clears throat> त्याच्यामुळं दाजीनी दाढी कठीण तर करायचं सोडून दिलं. तर म्हणलं आपलं फक्त कमी करीत राहायची दाढी, फक्त कट मारायचा बस, काळं तर करायचं टाकून दिलं. तर चला, बायको तिकडे लगीन घरी गेली अजून तर येईनच, तिकडेच बसली. मम्मी तिकडेच आहे का अजून? हो बा, बाहेर आलं की गार हवा लागते बाबा, लयच गार हवा लागते. कसलं भारी वातावरण वाटतंय बाहेर. तर भावानं बहिण कसं आहे आता दाजीला कसं आहे बाहेर निवांत मस्तपैकी वाटतं बघा बसायला इथं हवेशीर. पण सध्याच्याला थंडी कसं आहे लई सुटलेली आहे मरणाची, त्याच्यामुळं दाजी आता काही बाहेर बसणार नाही. पण बाहेरचं वातावरण तर मला संध्याकाळचं दाखवलं. कसं काय पटांगण दिसतंय मग भारी. बसू का मग आता 5-10 मिनटं बसतो आपला गडीभर. गार तर लागतंय मरणाचं, पण आता काय करता. गार माणसाला. आणि यंदा काय झालंय, जवळजवळ पाऊस लय झालेला आहे मरणाचा, 5-6 महिने पाऊस झालेला आहे आणि थंडी ह्यावेळेस लय जबरदस्त. कामावून येता येता नको नको होती भावानं बहिण संध्याकाळी, इतकं गार लागतंय मरणाचं. पण आता काय काय करता, त्याला नाही इलाज आहे. कामाला गेल्याशिवाय पर्याय नाही. आणि कसं आहे आता दाजीचं काम म्हणजे संध्याकाळचं यायला लई उशीर होतो ना, 8-9 वाजतात घरी यायला, कधी 10 बी वाजतात यायला. पण चला जाऊन द्या, काम दाजीला चांगलं मिळालेलं आहे, त्याच्यामुळं आपलं लावून धरलं आहे दाजीने, दुसरं नाही काय. पण असू द्या, चला टाकलाय आज भावानं बहिण व्हिडिओ बघा. बाय बाय मग सगळ्यांना, चला बाय बाय.